News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अबब! अहिल्यानगरात नऊ लाखांचं सोनं गायब… विश्वासानं दिलं आणि बुडालं! शहरातल्या एका गल्लीत घडली सोनेरी गुन्ह्याची काळी गोष्ट. अहिल्यानगरच्या गजबजलेल्या सराफ बाजारात सगळं सुरळीत सुरू होतं. विशाल बुराडे यांचं एस व्ही बुराडे ज्वेलर्स नावाचं दुकान ग्राहकांच्या विश्वासाचं केंद्र होतं. व्यवसाय भरात होता, कामात नितांत काटेकोरपणा. त्यांच्या दागिन्यांची घडामोड एका बंगाली सोनार तपन गौर बेरा करत होता. हातात कौशल्य आणि चेहऱ्यावर नम्रता. त्यामुळे विशाल बुराडे यांनी त्याच्यावर प्रचंड विश्वास ठेवत सोन्याचं काम देण्यास सुरुवात केली. काही महिन्यांमध्ये जवळपास चारशे ग्रामपेक्षा जास्त सोनं तपनला घडण्यासाठी देण्यात आलं. यातील बरंच सोनं त्याने वेळेवर परतही दिलं होतं. त्यामुळे शंका येण्याचं काही कारणही नव्हतं. पण नंतर सुरू झाला खरा खेळ. दरम्यान नव्वद ग्राम सोनं आणि ग्राहकाची पस्तीस ग्राम वजनाची चैन तपनकडे तयार करून परत करण्यासाठी होती. पण ना दागिने परत आले ना दुरुस्त केलेली चैन. फोन केला की म्हणायचा, आज देतो, उद्या देतो. दिवस जात गेले. शेवटी विशाल बुराडे स्वतः त्याच्या घरावर गेले. तिथे त्याच्या पत्नीनं सांगितलं की तो बाहेर गेला आहे, दोन दिवसात परत येईल. पण त्यानंतर तब्बल तीन आठवडे उलटले. ना सोनं, ना चैन, ना माणूस. फोन कायम बंद. संशय गडद होत गेला आणि शेवटी नऊ लाखांच्या फसवणुकीचा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झाला. विशाल बुराडेंचा हा विश्वास आणि मेहनतीचा पैसा दोन्ही गायब झालं होतं. सोनं दुरुस्तीसाठी दिलं, पण परत मिळालं नाही. तो सोनार नव्हता, तो आधीपासूनच घडवलेला एक डाव होता. पोलिसांकडून तपनचा शोध सुरू आहे. मात्र या प्रकरणाने पुन्हा एकदा व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडवली आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.